महामानव तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रथमतः वंदन करून या धम्मदीक्षा दशकपूर्तीचे सन्माननीय प्रमुख मार्गदर्शक भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूजनीय भंते पय्यावंश, या कार्यक्रमाचे अध्यक्ष यादवरावजी भवरे सर आणि ज्यांचं आपण अत्यंत उत्सुकतेने भाषण ऐकणार आहोत असे महाराष्ट्राची बुलंद तोफ प्राध्यापक डॉक्टर सुकुमार कांबळे सर, या ठिकाणचे या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष मिलिंदजी कांबळे आणि संपूर्ण आमचे लक्ष्मीकांत शिंदे यांचा परिवार, उपस्थित सर्व बांधव भगिनी, आज या ठिकाणी आपण धम्मप्रचारक मातंग समाजामध्ये विशेष करून बुद्धाचा धम्म वाढला पाहिजे अशा पद्धतीचा चंग ज्यांनी बांधला आणि पूर्णेमध्ये 10 वर्षापूर्वी जियदादांच्या उपस्थितीमध्ये दीक्षेचा कार्यक्रम घेतला असं संपूर्ण कुटुंब शिंदे कुटुंब या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या आई ज्या शिंदे आई आहेत त्या अत्यंत म्हणजे जुन्या काळातल्या असून सुद्धा लक्ष्मीकांतच्या सोबत मुलांनी जे काही चलो बुद्ध की ओरचा नारा दिला तो त्यांनी स्वीकारलेला आहे आणि 10 वर्षापूर्वी हे सगळं झालेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध धम्म दीक्षेचे कार्यक्रम झालेले आहेत. आज आमच्या इथं आनंद सूर्यवंशी आहेत, युवा कार्यकर्ते बसलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये सातत्याने आमच्या जियदादासोबत त्यांची भूमिका एक फार महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. आज दशकपूर्ती धम्मदीक्षेची दशकपूर्ती करत असताना या पवित्र ठिकाणामध्ये, हे अत्यंत क्रांतिकारी आणि पवित्र ठिकाण आहे, या ठिकाणावरून ही दशकपूर्ती होते. लक्ष्मीकांत शिंदे यांच्या बुद्ध धम्म स्वीकारण्याची ही दशकपूर्ती होत आहे. हे एक ऐतिहासिक क्षण आहे पूर्णा शहरातला आणि महाराष्ट्रातला, असं मी या ठिकाणी नमूद करेन. आज परिस्थिती विशेष करून सुकुमार कांबळे सर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हे सातत्यानं बुद्ध धम्मावर मातंग समाजामध्ये, OBC समाजामध्ये, चर्मकार समाजामध्ये बुद्ध धम्म वाढला पाहिजे याच्यासाठी भाष्य करत असताना ते आमच्या सोबत आहे. आमची प्रायोरिटी बुद्ध धम्म दीक्षाचा कार्यक्रम आहे, लक्ष्मीकांत आणि मी आणि जीदादा यांची प्रथम प्राधान्य दीक्षा आणि मातंग समाजामध्ये, चर्मकार समाजामध्ये, ओबीसीमध्ये बुद्धाचा विचार गेला पाहिजे, प्रायोरिटी आहे. आणि त्या प्रायोरिटीला आमचे नेते सुकुमार कांबळे सर हे सातत्यानं पाठिंबा देत आहेत आणि ते सुद्धा दीक्षित आहेत. आपण ज्यांचं इथं भीमगीत गायन ऐकलेलं आहे ते बाबुराव गाडेकर हे सुद्धा कंधारकडले पूर्वाश्रमीचे मातंग आणि ते बौद्ध धम्म दीक्षित आहेत. मुलगी बौद्धामध्ये दिली म्हणून सांगतात. मी म्हणलं गेले काय तिकडे काय? हा, बंतीजी पण आले होते. हे भीमगीत गायक आहेत. महाराष्ट्रामध्ये लोक मातंग समाजामधून बुद्ध धर्मामध्ये प्रवेश करत असताना गेल्या 10-15 वर्षामध्ये हे प्रमाण जरा वाढलेलं आपण बघतोय. तसं पाहिलं तर मातंग हे पूर्वीचेच बौद्ध आहेत. कधीचे मी नेहमी सांगतोय की नुसते मातंगच बौद्ध नाही, तर या देशातला मराठा पासून ओबीसी आणि संबंध आमचे ब्राह्मण बांधवापर्यंत आपण सगळेच या देशामध्ये बौद्ध होतो. कारण या देशावर बुद्धाच्या विचाराची राजवट जी आहे ती 1200-1250 वर्षापर्यंत बुद्धाच्या विचाराची राजवट चाललेली आहे. मग इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुळातील जे पूर्वज असतील ते सुद्धा सगळे बौद्ध होते, हा इतिहास आहे. परंतु नंतरच्या काळामध्ये मात्र याच्यामध्ये पुष्यमित्राच्या प्रतिक्रांतीनंतर जी काही म्हणजे बुद्ध धर्माचा नायनाट करण्याची जी काही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यानंतर जाती व्यवस्था जी आलेली आहे इसवी सनाच्या तिसऱ्या शतकात साधारणतः, त्याच्यामध्ये आता इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की मातंग ही जी जात आहे ही पूर्वीची महासमाजातून ही जात निर्माण झालेली असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जिथं महारांची संख्या जास्त आहे तो महाराष्ट्र. आणि इतिहासकारांचं म्हणणं आहे की पूर्वीची जी काही महासमाज होता त्याच्यातून मातंग समाजाची उत्पत्ती आणि निर्मिती ही धंद्यावर आधारित झालेली आहे. ते खरं असो नसो, परंतु आपण सगळे एक होतो, एक होतो म्हणजे सगळे बौद्ध होतो, हे मात्र मानण्यासाठी आपल्याकडं लिटरेचर जे आहे बुद्धिझमचं त्याच्यामध्ये मग प्रसेनजित असेल किंवा ती चंडालिका मुलगी असेल, हे जे काही दाखले येतात त्या दाखल्यावरून चंडालिका प्रकृती असेल किंवा सोपाक असेल किंवा प्रसेनजित असतील आणि जी काही 1200-1250 वर्ष बुद्धाची राजवट या देशावर चालली, यावरून असं सिद्ध होतंय की महाराष्ट्रातला मातंग किंवा ओबीसी सगळेच आपण बौद्ध होतो.
आज परिस्थिती विचित्र बनलेली आहे. आज मातंग समाज जो आहे हा आर्यशाच्या दावणीला लागलेला आहे सगळीकडं. आता सुकुमार कांबळे सर आता बसल्या बसल्या माझ्या कानात सांगत होते, आता म्हणले याच्यामध्ये तरुण किती आहेत बघा, तरुण तुमच्यामध्ये बसलेल्यापैकी म्हणजे महिलामध्ये बी तरुण महिला किती आहेत आणि पुरुषामध्ये बी तरुण मुलं किती कुठं आहेत. म्हणजे सुकुमार कांबळे सर हळूच माझ्या कानात सांगत होते तर तरुणांची संख्या कमी आहे. ठीक आहे, सासा विहारामध्ये आहेत, सुना म्हणजे सुना घरी आहेत, सासा विहारामध्ये आहेत, वयस्कर लोक आपल्या विहारामध्ये येत आहेत, ठीक आहे. पण मी सुकुमार कांबळे सर तुम्हाला सांगतो की इथं सुरुवात तरी झालेली आहे, या समाजामध्ये सुरुवात तरी झालेली आहे. 30-35 वर्ष हे पहिली जी पिढी बौद्धामध्ये निर्माण झाली, शिकली आणि आता जी काही धम्माकडे वळत आहे, म्हणजे काही बाबासाहेबांनी 56ला जरी धम्म घेतला असला तरी प्रत्यक्ष पहिली पिढी शिकल्यानंतर जी काही धम्माकडे वळलेली आहे, तुम्हा सगळ्यालाच माहिती आहे की बुद्ध विहाराची संख्या कुठं होती. पूजनीय भंतेगणांचं आगमन झालं, काम सुरू झालं आणि विहारांची संख्या आता वाढलेली आहे. आता आमच्या लातूरमध्ये 36 बुद्ध विहार आहेत, म्हणजे आता संख्या वाढत आहे. पण आपल्या पुढं ते आव्हान आहे. सुकुमार कांबळे सर जे कानात सांगत होते ते आव्हान आहे की तरुणांना आपल्याला या धम्माकडे कसं ओढता येईल, ही परिस्थिती तुमच्याकडे आहे. पण मी सरांना सांगतोय की मांगात परिस्थिती लय वाईट आहे. मांगाचं आता तुमचं तर तोंड बुद्धाकडे आहे, मांगाची पाठ बुद्धाकडे आहे. म्हणजे मांग बुद्ध म्हणलं की असं बुद्धाकडं असं पाठ करून बसायला लागलेले आहेत, बरोबर आहे का? म्हणजे मांगाचे लोकांची पाठ बुद्धाकडे आहे. आता तुमच्यातल्या वयस्करांचं तोंड बुद्धाकडे आहे, पोरांचं येईल होईल काम सुरू केलं, त्यासाठी काय करावं लागेल ते ठरवतील विचारून. या सभागृहामध्ये सगळेच क्रीम वर्ग आहे, लक्ष्मीकांतजी बरोबर आहे का? सगळा क्रीम वर्ग आहे, ठरवतील ते काय याबद्दल काय करायचं ते पुढं. पण हे आव्हान मातंग समाजामध्ये खूप मोठं आहे, खूप मोठं आव्हान. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर तुरळक का असना, परंतु जे लोक बुद्ध धर्माकडे येत आहेत, लक्ष्मीकांत सारखे आमचे किंवा आम्ही असं, हे आज आपण म्हणतो किंवा दशा आणि दिशा काय, ठीक आहे, यांच्या वाट्याला काही अपमान आलेला असेल, काही अडचणी आलेल्या असतील, स्वाभाविक आहे. कांशीराम काय म्हणाले, जिस समाज में बलि जाने के लिए बकरे पैदा नहीं होते वो समाज बाज है. बळी तर जावाच लागेल ना लक्ष्मीकांत, दशा होणारच आहे, दशा झाल्यावर दिशा मिळणार आहे. दशाच वाट्याला काही येऊ नये म्हणलं तर दिशा सुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळे हे स्वाभाविक आहे. आम्हाला त्याच्याबद्दल ते आम्हाला पारितोषिक वाटतंय. आम्हाला कोणी म्हणलं का हे महाराजच्या नादाला लागले, महाराज गेले, महार झाले. आता एक दिवशी गेल्या महिन्याभरापूर्वी मांगाचं एक पोरगा आमच्या घरापुढं पडला दारू पिऊन, मांगाचं पण त्याची माझ्या घरापुढं पडलं मांगाचंच पोरग, आणि काय म्हणते पिऊन जात विके, पिऊन काय म्हणते जात विके. म्हणजे माझं 3 मजली घर जे आहे लातूरमध्ये, त्याला म्हणायचं मी जात विकली घर बांधलंय. त्याला ती पोटशूळ आहे 3 मजली घराचं, आणि त्या घराच्या दारात पडलंय पिऊन. आणि काय म्हणतंय पिऊन, मी तर नव्हतो घरी, काय म्हणतंय जात विके. आमच्या घरचे लेकर बाय काय केल्या तर ते तिथं जात विके म्हणून म्हणून शिव्या द्यायला लागलेला आहे. म्हणजे इतका अज्ञान आहे सुकुमार कांबळे सर समाजामध्ये. तर मी तर घरी नव्हतो आणि त्यानं ज्या परिस्थिती होतं त्यानं थोडा वेळ बोललं, पण आमचं मग बारक्या भावाचं पोरगं उठलं, ते 12वीचं कॉलेजचं पोरगं, त्याला त्याच्याच पट्टीत शिव्या दिल्या आणि त्याला गच्चीला धरलं की त्याची दारू उतरली, त्यानं गेलं चलत निघून. 2-4 त्याला शिव्या दिल्या आमच्या थोरल्या भावाच्या पोरानं. ही परिस्थिती आहे मातंग समाजामध्ये. आपल्याकडं लक्ष्मीकांतजी आपल्या समाजाचे लोक जात विके म्हणून बघतात, माराच्या नादा लागले म्हणून बघतात, ते आव्हान आहे आपल्या पुढचं. पण ते आपण झेलायचे ना, आपल्या मुलीचे मुलाचे लग्न व्हायचे नाही तर काय अडचणी येत्या. आमच्या तिकडं प्रशील आहे, याच्याकडं वननकड आहे का नाही, प्रशीलनी TBM मध्ये काम करत असताना एक पण मांगाचा माणूस त्या प्रशीलला TBM मध्ये काम करते म्हणून मुलगीच द्यायला तयार नाही. TBM मध्ये काम करणाऱ्या बौद्ध बांधवांनी प्रशीलला मुलगी दिली. आता प्रशीलची मुलगी तर फॉरेनला आहे, इंटरकास्ट मॅरेज झालं, म्हणजे बौद्धांनी ठरवलं प्रशील आपल्यात काम करतोय पण त्याचा समाज त्याला मुलगीच देत नाही आणि हा तर TBM मध्ये काम करतोय. तिथल्या बौद्धांनी TBM मध्ये त्याला मुलगी दिली बायको. आता त्यांची मुलगी फॉरेनला शिकायला आहे, परिवर्तन आहे. म्हणून काही दशापेशा म्हणायची माझी काही म्हणजे मला काही त्याचं वाटत नाही, हे स्वाभाविक आहे आपल्या वाट्याला येणं, ते पारितोषिक आहे आपल्यासाठी. आपण बळी जाण्यासाठी तयार व्हायचं नाही तर कोण जायचं मग? आणि हे बौद्ध बांधव आपल्या पाठीशी आहेत ना. आज मी शेवटच्या 10 मिनिटात सांगतो की आज मातंग समाजाच्या पुढं खूप मोठं आव्हान आहे, आमच्या पुढं, चळवळीच्या पुढं, परंतु ते आम्हाला पेलायचे आहे. आणि त्यासोबत त्यासाठी आमचे नेते सुकुमार कांबळे सर सातत्याने प्रचार करत आहेत या मंचावरून बुद्धाच्या धम्माबद्दल, ते ठोकून बोलत आहेत आणि तेव्हा विरोधकांचे तोंड बंद सुद्धा होत आहेत. आणि म्हणून आम्ही सुकुमार कांबळे सरांना घेऊन हे काम करतो. मला वाटतं अहमदपूरला गेल्या दोन वर्षापूर्वी जो आम्ही धर्मांतराचा कार्यक्रम घेतला 100 लोकांचा मातंगाच्या, तिथं सुकुमार कांबळे सरांच्या भाषणाला जवळपास 10 ते 12 लाख त्याचे आता व्ह्यूज आहेत त्या भाषणाचे व्ह्यूज. ज्यानं ते व्हिडिओ केला त्यानं म्हणलं मला 60,000 रुपये मिळाले ते व्हिडिओ करणारा त्याचे. म्हणजे ह्या पद्धतीनं सर आपल्यासोबत आहे.
लक्ष्मीकांतला मी सांगतो की आता त्यांना काही शारीरिक प्रॉब्लेम मध्यंतरी अटॅक वगैरे झालेला आहे, पण तुम्ही ज्या मार्गाने चालत आहात आणि जो मार्ग तुम्ही पत्करला तो ऐतिहासिक मार्ग आहे. तुम्हाला आम्हाला जितकं शक्य आहे तितकं आपण ते काम करणार आहोत. पण मी सरांना सांगतो, सुकुमार कांबळे सरांना, की लहान वयामध्ये धम्म वाढला पाहिजे, ह्याच्यासाठी काय करता येईल? मी बंतेजीला सांगतो, बंतेजी आता आम्ही येणाऱ्या 1 तारखेला लातूरमधून मातंगाचे 50 महाविद्यालयीन मुलं काढलेत. मी 50 लक्ष्मीकांत यादी केली, 50 कॉलेजचे मुलं, मातंगाचे मुलं मुले स्वतंत्र ट्रॅव्हल केली आम्ही. 1 तारखेला संध्याकाळी मातंग आणि चर्मकाराचे थोडे 5-6 आहे, पण मातंगाचे मुलं आणि मुली कॉलेजचे 50ची बेरीज झाली. आम्ही स्वतंत्र ट्रॅव्हल घेऊन त्यांना नागपूरला घेऊन जात आहोत. सगळे महाविद्यालयीन मुलं आहेत सर, सगळे मातंगाचे आणि चर्मकाराचे थोडे, OBCचे 2-4 आले, पण सगळे तरुण आहेत. आणि त्याच्यामध्ये 10 लोक आमचे केडर कॅम्पवाले आहेत, त्याच्यात 8-9 बौद्ध आहेत. बापू गायकवाड भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक, आता मी पण भारतीय बौद्ध महासभेचा राज्य संघटक झालो. भीमराव साहेब म्हणले आता मातंगा तुम्ही काम करता पण ते तिकडं बी करा. मी म्हणलो हे आमचे लोक म्हणतील ती तुम्ही आम्हाला सुपारी वगैरे दिली साहेब आणि मग आम्हाला नाव ठेवतील. मी म्हणालो आणि म्हणतील की ते साहेबांनी पेरलंय ह्यांना. पण पुन्हा 6 महिन्यांनी भीमराव साहेबांनी एकतर्फी निर्णय घेतला आणि माझी निवड केली आणि मी आता भारतीय बौद्ध महासभेचा बी राज्य संघटक म्हणून काम करतो. मला हे सांगायचं आहे की सुकुमार कांबळे सर, बौद्ध समाजामध्ये लहान लहान मुलांचे शिबिर होतात, बरोबर आहे का? होतात, लहान लहान मुलांचे शिबिर होतात, लहान मुलं शिवर अंगावर घेतात आणि ते बसतात 10 दिवस. मी बघतोय ते सगळं, मी बघतोय हे सगळं काम सुरू झालेलं आहे, काम सुरू झालेलं आहे, ऐका ना पण काम सुरू झालंय, ते पुढं जाईल. पण तेच काम आपल्याला सुद्धा या समाज घटकामध्ये सुद्धा, बौद्धेतर समाज घटकामध्ये सुद्धा ते आपल्याला काम कसं घेऊन जायचंय ते आपल्या सगळ्याच्या पुढचं चॅलेंज. अनेकदा लोक म्हणतात बौद्धांची जबाबदारी नव्हती का, त्यांनी आम्हाला सांगू नये का, ते काही बी नाही. आता दीप भाऊ आपण आपला उद्धार करायला पुढे आलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि हे करत असताना जे बांधव आपल्याला सोबत येणार आहेत त्यांना त्यांना घेऊन आपण काम करू. पण असं काही बळजबरी आहे का की तुम्ही काच येत नाही आहोत, बरोबर आहे का? तसं म्हणणं म्हणजे इनडायरेक्टली त्यांना बुद्ध धर्माचा मालक करण्यासारखं होईल, बरोबर आहे का? असं काय नाही, बुद्ध धर्माचं मालक आहे बौद्ध लोक महाराष्ट्रातले नाही, ते जरा सुशिक्षित आहे. बुद्ध धर्म हा अखिल मानव जातीचा आहे, त्याच्यामुळे असं काही मानण्याची गरज नाही. आपण स्वतंत्र काम करायला लागू, जे चांगले बौद्ध आहेत ते सोबत येतात आणि ते सहकार्य करतात. या ठिकाणी किती मातंग आहेत मला माहीत नाही, परंतु या पवित्र मंचावरून शेवटच्या 2-5 मिनिटांमध्ये मी हा संदेश देईन की जोपर्यंत किमान महाराष्ट्रातला आता ओबीसीचं तर सांगणार नाही, पण किमान, कारण बाबासाहेबांनी महामार्ग परिषदा इतिहासामध्ये घेतलेले तरी बाबासाहेबांना माहिती होतं की बौद्धाच्या सोबत मातंग हा तितकाच पीडित आहे आणि तो लवकर बुद्धिझमकडे येऊ शकतो, हे बाबासाहेबांचं टार्गेट होतं. आणि म्हणून जवळपास 11 महामार्ग परिषदा बाबासाहेबांनी घेतलेले. बाबासाहेबांचं सेकंड टार्गेट जे आहे की मातंग हा लवकर जुडला जाईल, त्याच्यासाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत. महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला आज आरक्षणाचा विषय दिलेला आहे अबकडचा, आणि आरक्षणाचा विषय देऊन आंबेडकरी मुवमेंटपासून महाराष्ट्रातला मातंग समाज बाजूला जाईल आणि तो बुद्धिझमच्या विरोधात उभा राहील अशा पद्धतीचं कटकारस्थान पुण्याच्या सदाशिव पेठेमधून RSSची मंडळी करत आहेत. ते आमच्या बी पुढचं आव्हान आहे. सुकुमार कांबळे सर, ते तुमच्या पुढचं आव्हान आहे. ते खरं तर बौद्धाच्या पुढचं आव्हान कमी आहे, ते तुमच्या आणि माझ्या पुढचं लक्ष्मीकांतच्या पुढचं आव्हान आहे. गायक तुमच्या पुढचं ते आव्हान आहे की आपल्यातलेच लोक आपल्या विरोधामध्ये उभा केले चाललेले, हे आपल्या पुढचं आव्हान. या सगळ्या परिस्थितीमध्ये हा धम्माचा प्रचार प्रसार हे ज्या पद्धतीनं काय काय स्ट्रॅटजी करायचं, जसं आता आम्ही एक धम्मसहल घेऊन जातो, पुढच्या वर्षी पूर्णेतून बी जर असे मातंग आणि चर्मकार ओबीसीची जर तरुण मुलांची जर आपण सहल नेऊ शकलो, काही टिपिकल 10-20 लोकांच्या पुढाकारातून, लक्ष्मीकांत बरोबर आहे का सर? स्वागताध्यक्ष इथे बसलेत का कांबळे साहेब स्वागताध्यक्ष? जे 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 ज्यांची ज्यांची पात्रता आहे, कुवत आहे, अशा 10-20 लोकांनी 50 पोरं पाठवायचे नागपूरला एखादी ट्रॅव्हल करून, 2-2 हजार हजार रुपये दिले की ट्रॅव्हलची भरती होती, काही काही मोठी गोष्ट नाही. आम्ही आता 1 तारखेला पोरं नेणार, संध्याकाळी पोरांचं केडर वाटणी करणार, तिथं करणार केडर दिवसभर, येताना पोरांशी गप्पा मारणार. प्रत्येक पोरामध्ये आम्ही एक एक ग्रुप वाईज लीडर दिलाय, चळवळीचा कार्यकर्ता लीडर प्रमुख, त्यांनी ते पोरं घेऊन बनवायचे, त्यांच्याशी हितगुज करायचे, बातचीत करायची, प्रश्न उत्तर करायचे, त्यांच्या घरी धम्म उतरायचे आहे, बाबासाहेबांचा विचार उतरवायचा आहे. 50 पोरं जर आपल्याकडं 24 तास किंवा 30 तास जर आपल्या ताब्यात असतील तर आपण काही करू शकू ना, काही काम अशा पद्धतीचं काम जे आहे ते आपल्याला करावं लागणार आहे आणि ते इथून बी सुरू झालं पाहिजे. आणि जर असं काम जर महाराष्ट्रातून जर सुरू झालं आणि महाराष्ट्रातून जर अशा लई नाही पण मराठवाड्यातून एक 5-25 जर गाड्या जर गेल्या, मला सांगा एक पोरगा जर मातंग समाजातला, त्याच्या घरी 5 तर लोक आहेत घरात, मग एक पोरगा तरुण ते घरी आला की त्या 5 जणांनी तयार करते मायबापाला, ते आईला म्हणते तसं नाही ते असं आहे म्हणते ते पोरग कॉलेजचं, आईला वडिलाला भावाला शिकवता येते घरात ठेवून. एक मुलगा त्याच्या घरातल्या 5-6 लोकांना प्रभावित करतो आणि तो तरुण असतो. अशा पद्धतीनं जर 5-25 ट्रॅव्हल जर जाऊ लागल्या तर कसं काय भारत बौद्ध, भारत महाराष्ट्रातला मान तर बौद्धमय होईल 10-10 वर्षांनी. पण ती दृष्टी आपल्याला सगळ्यांना ठेवावी लागेल आणि अशा पद्धतीचे अनेक कृती कार्यक्रम आपल्याला करावे लागतील. जाता जाता मी आणखी 2 मिनिटात सांगतो की 2 मिनिटात सांगतो की पुढच्या वेळेस तुम्ही पण हा प्रयोग करा पूर्ण येतो. आम्ही एका वाढदिवसानिमित्त, एका बौद्ध व्यक्तीच्या 75वी निमित्त आम्ही मातंग चर्मकार ओबीसीच्या तरुण मुलांना काही विषय दिले 15-20 बाबासाहेबांच्या लिटरेचरवरचे आणि सांगितलं की तुला याच्यावर भाषण करून यायचं. निवड केली आम्ही कॉलेजच्या पोरांची मातंग चर्मकार ओबीसी मधून महाविद्यालयीन मुलं, बक्षिसं ठेवली आणि त्यांना सांगितलं 20-20 मिनिटामध्ये बोलायचे. 15 पोरांची निवड केली, 15 मुलं 15 विषय घेऊन आले. पण त्यांच्यासोबत त्यांचे आई वडील बहीण भाऊ आले होते की आपलं पोरगं भाषण करणार आहे, त्यांचे पण नातलं घालते. आणि एकाच ठिकाणी 100-150 अदर कम्युनिटीचे लोक एकत्र आले आणि बाबासाहेबांच्या बुद्धाच्या विचाराचे 15 विषयावर त्या ठिकाणी चर्चा झाली. 15 विषयावर म्हणजे ॲट अ टाइम 15 विषय अदर कम्युनिटीमध्ये आम्ही चर्चेला गेले त्या ठिकाणी. म्हणजे असे वेगवेगळे आपल्याला कृती कार्यक्रम जर आपण बौद्धेतरामध्ये जर राबवले तर मला वाटतं गेल्या अनेक म्हणजे पुढच्या 10-15 वर्षामध्ये किमान महाराष्ट्रातला मातंग समाज जो आहे किंवा जो कोणी आपल्याला टार्गेट ग्रुप आहे तो बौद्धमय व्हायला काही अडचण होईल असं मला वाटत नाही. आणि त्या दिशेने आम्ही वेगवेगळे प्रयोग लातूरमध्ये राबवत आहोत आणि त्याचा एक भाग म्हणून आता येणाऱ्या 1 तारखेला आम्ही नागपूरला निघालेले आहोत. या पद्धतीनं असंच काही काम आपल्याला या ठिकाणी सुद्धा करता येईल का हे लक्ष्मीकांतसाठी मी विशेष करून सांगतो. आता तुम्हाला काही मर्यादा आलेल्या आहेत आरोग्याच्या, पण तुम्ही स्मार्ट वर्क या पद्धतीनं पोरांचं म्हणजे भाषणाचे कार्यक्रम किंवा असे सहलीचे कार्यक्रम असे स्मार्ट वर्क करून सुद्धा तुम्ही धम्म वाढवू शकतो आणि तुम्ही तो वाढवण्याचा प्रयत्न करावा, एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि पुन्हा स्मृतिशेष जी दादा कांबळे यांच्या आठवणीला, कार्याला मी या ठिकाणी उजाळा देतो. त्यांच्या कार्याला मी नतमस्तक होतो, अभिवादन करतो त्यांच्या कामाला. आज ते आपल्यामध्ये नाही, परंतु ते जे काही काम आहे त्या कामाची सर आता लक्ष्मीकांत आपल्याला येत नाही, ना मला येते ना तुम्हाला येते. आणि कुठल्या बी मोठ्या पुरुषाच्या मोठ्या माणसाच्या नंतर दुसरा मोठा माणूस तयारच होईल याची काही गॅरंटी नाही. म्हणजे तर बाबा म्हणजे एखाद्या महापुरुषाच्या घरात काही दुसरा महापुरुष जन्मलच, गाडगे महाराजच्या घरात दुसरा गाडगे महाराज अशी काही गॅरंटी नाही. कांशीरामच्या घरात दुसरा काही कोणी जन्मलच असं काही सांगता येत नाही. प्रत्येकाची कामाची आणि प्रत्येकाची एक मर्यादा आहे, त्या प्रत्येकाच्या मर्यादा आहेत, कामाची एक वेगळी पद्धत आहे. परंतु हे निश्चित आहे की GS दादा कांबळेसारखं एक फिरतं विद्यापीठ त्याला आपण सगळेच मुकलेलो आहोत. ती सर भरून आम्ही आजपर्यंत काढू शकत नाही, ते आम्ही कबूल करतो. परंतु तो जो विचार आहे, बाबासाहेबांचा जो विचार आहे तो आमच्या परीनं आपण सगळेच, तुम्ही असाल, आम्ही सगळे असाल, तो आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. आणि निश्चितपणाने या कामामध्ये सातत्याने आमचे नेते सुकुमार कांबळे सर भाष्य करत आहेत महाराष्ट्रामध्ये. इथं जी काही एक विचाराची समोरून विरोधकांची जी काही कॉमेंट्री आहे त्या विरोधकांच्या कॉमेंट्रीला आम्ही नेत्यांच्या कॉमेंट्रीतून प्रत्युत्तर देण्याचा सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होत आहोत. या निमित्ताने एवढंच मी आपल्या पुढं बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.